नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोपी आणि paushtic tandalachi kheer. आणि तांदळाची खीर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खिरीसाठी वापरलेला तांदूळ आणि यासाठी सुवासिक तांदूळ घ्यायचा, जसं की आंबेमोहोर, चिनोर किंवा बासमती तांदूळ. आत्ता इथे मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे, कारण हा अगदी व्यवस्थित भिजतो आणि वाटताना अगदी छान वाटलाही जातो. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप तांदळाची खीर करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी गॅसवर एक जाडबुडाचं भांडं ठेवायचं, गॅस सुरू करायचा, गॅसची फ्लेम मंद करायची आणि भांड्यात एक चमचा तूप घ्यायचं. तुपावर एक मोठा चमचा तांदूळ घालायचा आणि तांदूळ एकसारखा भाजायचा. जर का तुम्ही तांदूळ मेजरिंग स्पूननी मोजून घेणार असाल तर यासाठी दोन टेबलस्पून तांदूळ घ्यायचा आणि वजनी म्हणाल तर हा तीस ग्रॅम भरतो. थोड्याच वेळात तांदूळ भाजला जातो. तांदूळ भाजला की त्याचा एक अरोमा येतो, याचबरोबर तांदळाचा हा असा बदामी रंग होतो. आता गॅस बंद करायचा आणि तांदळात तांदूळ बुडेल एवढं दूध ओतून वरती झाकण ठेवायचं. साधारण अर्धा ते पाऊण तासात तांदूळ अगदी व्यवस्थित भिजतो. आता हा भिजलेला तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आणि यात तांदूळ वाटला जाईल एवढं दूध घालून मिक्सरला फिरवायचा. आणि तांदूळ वाटताना याची फाईन पेस्ट न करता थोडासा रवाळ वाटायचा. आता तांदळाची खीर शिजवण्यासाठी एका भांड्यात पाऊण लिटर आणि पाऊण लिटर म्हणजेच अर्धा लिटर आणि पाव लिटर दूध घ्यायचं. गॅस सुरू करायचा आणि गॅसची फ्लेम मिडियम ते हाय करायची. दुधाला उकळी आली की गॅसची फ्लेम मिडियम ते लो करायची आणि उकळलेल्या दुधातील थोडं थोडं दूध वाटून ठेवलेल्या तांदळात घालून मिश्रण थोडं पातळ करायचं. तयार झालेलं तांदळाचं मिश्रण एक धार करून उकळत्या दुधात सोडायचं आणि दुसऱ्या हाताने दूध एकसारखं हलवायचं, म्हणजे तांदळाची खीर तळाला चिकटणार नाही आणि याच्या गुठळ्याही होणार नाहीत. मीडियम ते लो फ्लेमवर तांदळाची खीर शिजते तोपर्यंत खिरीत घालण्यासाठी म्हणून दुसऱ्या बाजूला एका लहान कढईत एक चमचा तुपावर बदाम आणि काजूचे काप याचबरोबर थोडे बेदाणे एकसारखे परतायचे आणि याला असा गोल्डन रंग येण्यास सुरुवात झाली की गॅस बंद करायचा. आता दुसऱ्या बाजूला शिजत असलेल्या खिरीत एक मोठा चमचा म्हणजेच दोन टेबलस्पून आणि वजनी म्हणाल तर तीस ग्रॅम साखर घालायची. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. खीर एकसारखी हलवायची आणि हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ते लो अशी ॲडजस्ट करायची.
खिरीतली साखर लगेचच विरघळते. त्यानंतर थोडा वेळ खीर उकळली की तांदळाचा रवा अगदी मऊ होतो आणि खिरीला चांगला दाटपणाही येतो. आता यात तुपावर परतलेले बदाम, काजू आणि बेदाणे घालून मिक्स करायचं. याचबरोबर आवडीनुसार पिस्त्याचे काप पाच ते सहा, केशर काड्या, अर्धा चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा किसलेले जायफळ घालून मिक्स करायचं. खीर अगदी व्यवस्थित शिजली आहे आणि खिरीला दाटपणाही आलाय. आता मोठ्या फ्लेमवर एक ते दोन उकळी आल्या की गॅस बंद करायचा. खिरीसाठी वापरलेले सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. याचबरोबर खीर जशी जशी थंड होईल तशी तशी ही घट्ट होते. जर का खीर खूप जास्त घट्ट वाटली तर यात वरून आवडीनुसार किंवा गरजेनुसार दूध आणि साखर मिक्स करायचं. स्वादिष्ट, पौष्टिक आणि करायला सोपी तांदळाची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.